हाय फ्रेंड्स, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हा संडेचा vlog आहे, शूट करून ठेवला होता पण एडिट करणं झाला नाही, त्यामुळे मंडेला संध्याकाळी सात वाजता तुम्हाला बघायला मिळालं मिळाला नाही. तर काल मिनी vlogमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की संडेचा vlog मी एडिट केला नव्हता, त्याच्यामुळे काल अपलोड केला नाही. असो, तर हा संडेची सकाळ आहे आणि सकाळी मिस्टरांना टिफिन देण्यासाठी उठले होते आणि शिवांशला तर सुट्टीच होती, त्याच्यामुळे त्याला काही टिफिन वगैरे बनवून बनवायचा नव्हता आणि त्याची काही सकाळची स्कूलमध्ये पाठवण्याची काही गडबडच नव्हती. तर मिस्टरांना टिफिन कसा काय द्यायला सुरुवात केली ते तुम्हाला सांगते बघा. शुक्रवारपासूनच मिस्टरांना या हप्त्यामध्ये टिफिन द्यायला सुरुवात केली होती, कारण तर पाऊस तर काही जातच नाही आहे आणि पाऊस जायचं नाव पण घेत नाही आहे. तर दुपारीनं जेवण करायला येतात, तर कधी मग पाऊस वगैरे खूप असला, काही काम असलं तर मग मिस्टर घरी यायचं टाळतात, मग त्यांना तिकडेच काहीतरी खावं लागतं, नाही तर मग तसंच राहावं लागतं. म्हणून मग ना विचार केला की नको बाबा, पाण्या पावसाचं पण यायला येऊ द्यायचं नाही घरी जेवण करायला आणि मग तिकडे पण उपाशी काही राहायची गरज पडणार नाही, म्हणून मग शुक्रवारपासून टिफिन द्यायला सुरुवात केली. आणि न देण्यामागचं कारण न मिस्टरच आहे. कधी कधी काय व्हायचं की अद्विकमुळं टिफिन बनवणं व्हायचं नाही, तर मग ते म्हणायचे की राहू दे, मी घरीच जेवण करायला येतो. तर त्यामुळे ना मिस्टरांनी ही सवयच लावून घेतली घरी जेवण करायला यायची, त्याच्यामुळे मग मी निवांत स्वयंपाक बनवायचे. पण मिस्टरांना टिफिन दे देत नव्हते, पण शिवांशसाठी तर उठावंच लागत होतं. त्याचं स्कूल असायचं, तर त्याची स्कूलची तयारी, त्याचा त्याच्या स्कूलसाठी लागणारा डब्बा बनवायला तर सकाळीच उठावं लागत होतं. मग विचार केला की त्याच्यासाठी तर उठावंच लागतं, मग मिस्टरांचा पण त्याच्यासोबत टिफिन पण होऊन जाते ना, मग कशाला मिस्टरांना घरी जेवण करायला येऊ द्यायचं, म्हणजे डबल डबल चक्कर होणार, पाण्या पावसाचं हाल करत यावं लागणार, परत जर कधी येणं झालं नाही तर उपाशी तापाशी पण राहावं लागतं, कधी काही मिळालं नाही तिकडे खायला तर मग असंही होतं. आणि मग जरी कधी जेवण करायला घरी आले ना तर मग पावसामध्ये ओलं वगैरे होत यावं लागतं आणि आले तरी खूप दगदगीमध्ये जेवण करावं लागते, गडबडीमध्ये जेवण करून मग तसंच निघावं लागते. तर मग सगळा विचार केला आणि त्याच्यानंतर म्हटलं नाही, तुम्हाला घरी जेवण करायला यायचं येण्यापेक्षा ना ऑफिसमध्ये जेवण करायला सोपं पडते आणि तिकडेच तुमचं आरामात जेवण होते, म्हणून मग त्यांना शुक्रवार शुक्रवारपासून ना टिफिन द्यायला सुरुवात केली. तर मग आज तर शिवांशला सुट्टी होती, त्याच्यामुळे त्याच्या टिफिनचा काही ग नव्हतं, पण मिस्टरांनाच आता टिफिन वगैरे बनवायचा होता. तर मग म्हटलं आता स्वयंपाकात काय करू, तर मसाले वांगे करणार होते, चपात्या आणि भात करणार होते. आता पातळ रस्स्याची भाजी मिस्टरांच्या टिफिनवर चालते, पण शिवांशच्या वगैरे टिफिनवर चालत नाही, सुकीच भाजी द्यावी लागते. तर मुलं तर माहीतच आहे कसेही डबे उघडतात आणि मग ते सांडवून टाकतात, म्हणून मग रस्स्याच्या भाज्या तशा शिवांशच्या टिफिनवरती देतच नाही देतच नाही टिफिनवरती रस्स्याच्या भाज्या, फक्त सुक्याच भाज्या देते, तर पराठे वगैरे असं काही करून देत असते जर काही करू वाटलं नाही तर. आणि टी च चपाती भाजीचा टिफिन मग सकाळी बनवते ना, तर वरण भात पण बनवते त्याच्यासोबत. तर मिस्टरांना वरण भात भाजी चपाती असा टिफिन देते. पातळ वगैरे भाजी मग रविवार दिवशी करते, जेव्हा शिवांशला सुट्टी असते त्या दिवशी. तर मग आधी पण टिफिन द्यायचे, मग हे मधल्या काळामध्येच मिस्टरांनीच ती सवय लावून घेतली, त्याच्यामुळे मग मिस्टर घरी जेवण करायला येत होते. चला असो, भाताने चपात्या करून झाल्या आणि त्याच्यानंतर मग आता भाजी करायची होती, तर भा गडबड झाली. मिस्टर फ्रेश होऊन बसले आणि त्यांना चहा लागत होता, तर मग आधी चहा करून दिला. म्हटलं नंतर भाजी करावी. आता भाजी पण शिजायला वेळ कमी होता, मिस्टरांच्या ऑफिसचा टाईम पण होत आला होता. तर गडबडीमध्ये चहा तर गाळून घेतला, पण तिथंच ठेवून दिला, गॅस ओट्यावरतीच ठेवून दिला, द्यायचंच लक्षात राहिलेलं नाही. आधी म्हटलं भाजी करायची गडबड माझी चालली होती आणि भाजी करायची आहे हेच माझ्या डोक्यामध्ये होतं. तर वाटण वाटून घेतलं होतं, कारण तर मसाले वांग्याची भाजी म्हटली तर मग वाटण तर वाटूनच घ्यावं लागणार आहे आणि वाटणाशिवाय मसाले वांग्याची भाजी होत नाही. आधी ना मसाले वांगे कसे करायचे मी तुम्हाला सांगते. वांगे कट केले की त्यात मसाला भरायचे, तिखट मीठ वगैरे सगळा मसाला त्यात मिक्स करून भरायचे आणि त्यानंतर मग ते वांगे फोडणी द्यायचे. पण आता काय करते ना, सरळ मसाला तेलामध्ये टाकते आणि त्यानंतर मग जे कट केलेले वांगे ते मसाल्यामध्ये टाकून मग शिजू देते, असं करते. ते कसंही केलं तरी सारखंच वाटते, म्हणून मग सोपी पद्धत हीच वाटली, म्हणून मग म्हटलं चला ते अशाच पद्धतीचे वांगे भरले वांगे करत जावे. तर मग अशाच पद्धतीचे आता भरले वांगे करत असते. तिकडे मिस्टरांना चाय देऊ घेऊन दिला, नेऊन दिला आणि त्याच्यानंतर मग भाजी पण फोडणी देत होते, मसाला होत होता तेलामध्ये. तेवढ्यात मिस्टरांनी आवाज दिला, इकडे चहा प्यायला. तर मग <laughs> त्यांच्यासोबत इकडे चाय प्यायला बसले. चहा पित होते, पण माझं सगळं लक्ष भाजी फोडणी दिली होती तर त्या मसाल्याकडे होतं. म्हटलं जळून वगैरे जाणार बाबा, इथं बसली राहणार तर. तर परत उठून मला जावं लागणार होतं. आणि अद्विकचं चाललेलं होतं इथे मधामधामध्ये की मम्मी मला तुझ्याजवळ बसायचं आहे, आणि बिस्किट आणि चहा पप्पासोबत खायचा होता आणि बसायचं त्याला माझ्याजवळ होतं. आणि ऊन इतकीच मस्त पडली होती सकाळी सकाळी, तर सगळे ब्लँकेट जे आहे ना ते थोडेसे ऊन द्यायला उन्हामध्ये टाकून दिले. आणि अद्विकचं ना खूप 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 किरकिर किरकिर चालते बरं का सकाळी उठल्यानंतर, हेच पाहिजे तेच पाहिजे तेच नाही पाहिजे हेच पाहिजे असंच पाहिजे तसंच पाहिजे, असं असतं त्याचं सुरू. तर मग आता त्याला सांभाळत सांभाळत तिकडे चहा पण पिऊन घेतला त्याची गोष्टी ऐकत ऐकत. आणि त्याच्यानंतर मग आता इथे मसाला पण झाला होता, तर मीठ टाकायचं विसरले होते, तर मग म्हटलं चला आता मसाल्यात मीठ पण सगळं टाकून द्यावं आणि मसाले पण सगळे टाकून दिले सुके. आणि त्याच्यानंतर आता इथं मसाला तर तयार झाला होता, तर मग त्यामध्ये फक्त आता वांगे टाकायची बाकी होती आणि भाजी करायची बाकी होती. इथे मसाल्याचा डब्बा वरून माझ्या हातानेच खराब झाला होता. पीठ लागतं, हात हा पिठाचे हात वगैरे लागतात, नाहीतर आपले कोणतेही तेला पाण्याचे हात लागतात, तर मग ते खरं घाण होते. तर म्हणून मग तो पुसून घेतला आणि त्याच्यानंतर त्याला परत आपल्या ड जागेवरती ठेवून दिला. आणि मसाला पण इथे चांगला झाला होता, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मसाल्याचं पाणी होतं तेच टाकलं आणि त्यानंतर तो मसाला परत ते प तेलामध्ये चांगला होऊ दिला. आणि त्यानंतर जे कट केलेले वांगे होते ना ते सगळे परत मसाल्यामध्ये टाकून दिले. आणि या वाळी यावेळेसचे वांगे ना खूप छान होते, खराब नव्हते, काही नव्हते आणि छोटे छोटे वांगे होते. तर भरले वांगे छोट्या वांग्यांचे चांगले लागतात. तर मग आता भरल्या वांग्याची भाजी एकाच वेळेस सगळा स्वयंपाक करून घेते, त्याच्यामुळे परत मला स्वयंपाक करायला सॉरी स्वयंपाक करायची गरज पडत नाही. भाजी फोडणी देऊन दिली आणि झाकण झाकून दिलं ना, त्यावरती थोडंसं पाणी टाकून दिलं, म्हणजे एकतर लवकर ते ज करपणार पण नाही मसाला किंवा वांगे करपणार नाही आणि पाणी असल्यामुळे करपत नाही लवकर आणि शिजतात पण, म्हणून पटकन शिजावे याच्यासाठी पाणी पण टाकून दिलं होतं, झाकण झाकण ठेवलं होतं त्याच्यावरती. आणि मसाले वांगे चांगले शिजले होते. तर त्यानंतर रसा तयार करून घेतला आणि मग त्यात थोडासा मसाला टाकून उकळी येऊन दिली होती. आणि त्याच्यानंतर मग आता टिफिन पॅक करायचा होता. चपात्या आणि भात भरून घेतला होता डब्यामध्ये. आता फक्त भाजी कर भरायची बाकी होती. गॅस बंद केल्याबरोबर मसाला टाकून दिला आणि त्याच्यानंतर ना इथे टिफिन भरायला घेतला. मीठ टाकायचं विसरले की काय असं मला लक्षात होतं, म्हणून मग थोडंसं चाटून बघितलं तर मीठ बरोबर होतं, म्हणून मग जाऊ दे म्हटलं आता बाबा सगळं बरोबर आहे. तर टिफिन वगैरे भरून घेतला. असा मिस्टरांचा टिफिन भरून देते. हा मिस्टरना आता टिफिन द्यायला पाहत नाही, पण आता काही पर्याय नाही आहे, कारण तर नवीन टिफिन घ्यायचा म्हटलं तर परत खर्च आहे. तर असो घेऊनच नवीन टिफिन, पण म्हटलं आता आहे ना हा टिफिन तर वापरा आता तोच, असं म्हणून माझं पण चालतं. मग आता मी तोच टिफिन देत असते. मिस्टर म्हणतात की आपण दुसरा टिफिन घेऊ माझ्यासाठी, तर आता त्यांच्यासाठी दुसरा टिफिन घ्यायचा आहे आणि दुसरी बॅग पण घ्यायची आहे त्यांना ऑफिसमध्ये नेण्यासाठी. असं तरी ते मिस्टरांचा चहा वगैरे घेऊन झाला होता, फ्रेश पण झाले होते, टिफिन पण पॅक झाला होता आणि बरोबर ऑफिसमध्ये जायच्या टायमापर्यंत माझा टिफिन भरून झालेला होता. तर मग आता त्यांना टिफिन दिला आणि आता ते निघाले ऑफिसला. मिस्टर ऑफिसला गेले आणि ते आता आम्ही दोघं मायलेकं होतो. तर मग आता दोघं मायलेकं होतो तर आमची तर मजाच असते, टाईमपास जास्त चालतो, कामं कमी असतात आणि टाईमपास जास्त असते. आवरावर तशी बरीच केली होती आणि त्याच्यानंतर फक्त थोडीशी आवरावर केली, झाडू मारून दिला घराला आणि त्याच्यानंतर आता भांडी वगैरे घासायची होती, गॅस ओटा क्लीन करायचा होता. आता एखादी मसाल्याची भाजी वगैरे करायची म्हटली ना तर मग ते तेलामध्ये जेव्हा आपण मसाला टाकतो ते तळतळ तळतळ उडते, सगळं तेल ना इकडे तिकडे उडून जाते गॅस ओट्यावरती, गॅसवरती आणि जे तिकडे मागे खिडकी दिसते ना त्या ग्लासवरती वगैरे उडते. तर मी किचन क्लीन केलं होतं त्याच दिवशी ना, हे खिडकी जी आहे ती घासून घेतली होती चांगली, म्हणजे एकदम क्लीन करून घेतली होती. तर परत मग घाण होऊ नये याच्यासाठी ना आता ती गॅस ज जराशी पुढं ओढून ना त्यावर नंतर मग ते फोडणी वगैरे देते. तर मग असं थोडंसं काळजी घेऊन करते, तरी पण होतेच घाण. आणि मग आता घाण झाल्यानंतर थोडंसं क्लीन वगैरे करून घ्यावं लागतं. गॅस ओटा गॅस चांगला घासून घेतला होता, धुवून घेतला होता. त्यानंतर भांडी वगैरे घासली सगळी आणि त्यानंतर मग आता पोछा मारून देत आहे. आणि आज ना मुलांना मला हेअरकट करायसाठी घेऊन जायचं होतं सलूनमध्ये. मिस्टरांना काही आता वेळ मिळत नव्हताच गुरुवारपर्यंत. आणि शिवांशचे सुद्धा बरेच केस वाढले होते आणि शिवांशच्या केसांना ना खूप वाढ आहे, म्हणजे मुलगी असती तर भ भरपूर वाढली असती असं मला वाटते, पण शिवांशचे केस खूप वाढले होते. आणि अद्विकच्या डोक्यामध्ये फंगल इन्फेक्शन होते म्हणून त्याचंसुद्धा हेअरकट करायचे होते, म्हणजे टक्कलच करून आणायचं होतं. तर आता दोघांनाही घेऊन चालले होते मी सलूनमध्ये. तर हे आमची बिल्डिंग आहे ना, तो बिल्डिंगमधून उतरताना तुम्हाला आज दाखवत आहे बघा शिवाय अद अद्विक कसा धावला. मी जराशी पुढे आले तर, आणि इथून आम्ही पायऱ्यांवरून उतरणं चाललेलं आहे. तर गेलो मग सलूनमध्ये. तर सलूनमध्ये आज संडे असल्यामुळे गर्दी होती, बरेच कस्टमर जे आहेत आतमध्ये बसले होते आणि आतमध्ये तर लेडीज लोकांना काय अलाउडच नाही, आपण तर जाऊ शकतच नाही. तर मग आता शिवांशची हेअरकट झाली होती आणि आता अद्विकची हेअरकट करायची बाकी होती. तर तो चेअरवरती बसलेला होता आणि एकटाच बसला होता आतमध्ये, रडला पण नाही. खूपच छान हेअरकट करू दिली. घरी आलो हेअरकट करून, मुलांच्या दोघांच्या हेअरकट करून झाल्या आणि घरी आलो. त्याच्यानंतर मग दुपारी मला आज ना मांडण्या क्लीन करायच्या होत्या. किचननं मी शनिवारी क्लीन केलं होतं, सगळ्या जाड्या वगैरे काढून घेतल्या होत्या, फ्रीजच्या खालून धूळ वगैरे साफ केली होती मागून वगैरे, मांडण्यांच्या मागून वगू मा मांडणीच्या मागून वगैरे झाडून घेतलं होतं. म्हणजे धूळ जी आहे ती सगळी काढून घेतली होती. फक्त ना आता मांडण्यांवरती जे काही धूळ बसली होती भांड्यांवरती ती साफ करायची होती आणि मांडण्यांवरती जी काही धूळ बसली होती ती साफ करायची होती. तर म्हटलं आज न करून घ्यावी, कारण तर शनिवारी न घरातले कामं करता करता आणि किचन क्लीन करता करता थकून गेले होते आणि मला खूप जास्त पायांचा त्रास होते, पाय दुखण्याचा त्रास होता, म्हणजे गुडघ्यापासून खाली खूप पाय दुखतात. त्याच्यामुळे मग खूप काम झालं की मग नको वाटतं उभं राहून राहून सारखं गॅस ओट्याजवळ उभं राहून राहून भांडी घासा, गॅस ओटा साफ करा आणि स्वयंपाक पण उभं राहून करावं लागते. तर खूप जास्त पाय दुखत होते, तर ह्या पाय दुखण्याचा त्रास खूप जास्त होत आहे म्हणून मग शनिवारी मी ह्या मांडण्या ज्या आहेत त्या क्लीन करायच्या ठेवल्या होत्या, कारण तर उभं राहूनच इथे क्लीन करावं लागणार होतं म्हणून. तर तेवढ्या मांडण्याच फक्त मी आता रविवारी क्लीन करायला घेतल्या. तर क्लीन करायला घेतली ही स्टीलची मांडणी, तर माझ्या हाताला लागलं होतं आणि मग दुखत होतं भरपूर, म्हणजे लागल्या लागल्या भरपूर दुखत होतं, म्हणजे ते आग होत होती बस तेवढं होत होतं आणि रक्त पण निघालं होतं थोडंसं. तर थोडंसं ह्या अशा स्टीलच्या मांडण्या वगैरे काळजीपूर्वकच क्लीन कराव्या लाग लागतात, कारण ते यांना असे टोकदार हे असतात म्हणून. तर ती स्टीलची मांडणी क्लीन करून घेतली. त्याच्यानंतर आता लोखंडी मांडणी क्लीन करायला घेतली. तर ही मा ह्या मांडणीमधून आता भांडे मला काढून ठेवायचे होते आणि मग मांडणी क्लीन करून मला परत ते भांडी जे पुसून मग मांडणीमध्ये ठेवा ठेवावे लागणार असते आणि असं मी बरेचदा करते. पण यावेळेनं काय केलं, उलटं केलं. मांडणीमधून भांडे जेव्हा काढत आहे ना तेव्हाच मी ते क्लीन करून गॅस ओट्यावरती ठेवत आहे, बाजूला ठेवत आहे. म्हणजे काय होणार की एक तर क्लीन करून भांडे पण ठेवल्या जाणार आणि मांडणी खाली झाल्यानंतर मांडणी पु क्लीन करून मग मांडणी पुसून वगैरे मग मला भांडी ठेवता येणार होती. तर मग आधी ना मी भांडीच सगळी क्लीन करून घेतली मांडणीमधली काढून आणि त्यानंतर मग मांडणी पुसून घेत आहे. इथे तुम्ही बघू शकता पहिले भांडे क्लीन करून घेतले, भांड्यांवरची धूळ सगळी साफ करून घेतली. दोन कपडे घेतले होते, एक तर मी ओला कपडा घेतला होता, त्याच्यावर डिटर्जंट लिक्विड ते मी घेतलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी ओला करून घेतला होता कपडा, पूर्ण त्यांनी ओला नव्हता केला होता, थोडंसं असं स्मेल यावा डिटर्जंट लिक्विडचा आणि चांगले क्लीन व्हावे डबे वगैरे याच्यासाठी मी ते घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर कोरडा कपडा, मग दोन्ही कपड्यांनी मी चांगले भांडे जे आहेत डबे वगैरे ते चांगले क्लीन करून घेतले, त्याच्यावरती धूळ साफ करून घेतली आणि अशी अजिबात अशी अजिबातच दिसत नव्हती की ते घासले नाही आहेत, घासल्यासारखेच दिसत होते, एवढे स्वच्छ असे क्लीन करून घेतले होते, धूळ वगैरे साफ करून घेतली होती. आणि त्याच्यानंतर मग मांडणी पण चांगली पुसून घेतली सगळीकडून आणि त्यानंतर जे भांडे मी क्लीन करून ठेवले होते, म्हणजे डबे वगैरे सगळे क्लीन करून ठेवले होते ना, ते सगळे मी आता इथे लावायला सुरुवात करून घेतली. भांडी तर मी आधीच क्लीन करून बाजूला काढून घेतली आणि मांडणी क्लीन केल्यानंतर लगेच मला ते पटापटा ठेवता आली. म्हणजे आज ना माझी मांडणी जी आहे ती एकदम क्लीन दिसत होती, म्हणजे किचन क्लीन दिसत होतं. तसं पावसामुळे थोडंसं ओलं आलं आहे भिंत्यांना, तर त्यामुळे ते थोडंसं खराब दिसते, पण बाकी भांडी वगैरे म्हणा किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत किचनमधल्या त्या सगळ्या क्लीन झाल्या, म्हणजे जाळ्या वगैरे कुठेच नाही, धूळ पण कुठेच नाही, तर खूपच भारी वाटतं असं क्लिनिंग वगैरे झाल्यानंतर. असो, तर घरातले कामं करून मुलांचं करून थकले होते, मस्त निवांत बसले आणि आता इथे थोडंसं मुलांसोबत वेळ घालवते. शिवांशची सुद्धा एक्झाम सुरू होते बुधवारपासून, तर आता त्याची तयारी असतेच आपली. तर चला असं आता इथे शिवांशचा अभ्यास चाललेला आहे. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.